अहो काय एवढं एवढं आवळ आहे तुमचं?
काय?
ए अरे हिने काय आणलं आपल्याला इकडं?
आवळा.
हा आवळा?
ए, काय बान्यांनो सोड ना.
मग?
असा आवळा नाही
नाही.
आवळा इथं आवळ्याचा बाग आहे.
आवळा?
आपण आवळा चोरायला आलेलो आहे. मागच्या वेळेस जसं डाळिंबाचं मिशन आपलं सक्सेस झालं होतं, तसं आपल्याला आता आवळा मिशन सक्सेस करायचंय.
हा.
चलो माझ्या माग या. मिशन आवळा. <laughs> हे बघा आवळ्यांचा बाग.
हम्म.
हा. आता आपल्याला मिशन सक्सेस झाल्याशिवाय इथून जायचं नाही कमीत कमी तीन गोण्या आवळा आपल्याला काढायचा आहे.
नाही. हा.
चला.
पण गोण्या आणल्याच नाही.
गोण्या इथं असतात
असतात. तुझ्या बापाचाच बाग दिसतात.
ए.
तुला सगळं माहिती असतात ना इथलं. त्या-
आणि हा बरोबर गोड गोड आवळे काढा.
हा, तुझ्या बापान लावलं होतं गोड गोड आवळ्याचं झाड. चल.
अरे म्हणजे आंबटच आवळे काढा, पण असे गोडवानी काढा.
हा चल.
हा? चला असं समजा आपल्या बापाचाच बाग आहे चलो
इथं- इथंच गिळाना आणि तीन गोण्या कशा न्यायच्या भाऊ भरून
कोणतरी घुसलंय बर का बागेत लय झाडा हलताय आमची.
हा झालं ना ओके?
मोकार दमलो बाबा.
गोण्या कुठे ठेवल्या?
गोण तिकडे मागं ठेवलेले, फुल भरल्या, टाचून आणल्या.
एकदम तुझी गोणी कुठे आहे?
एकदम.
म्या पाठी मागे ठेवेल तिकडं मस्त.
आता एक
तुमचा मुर्दा बसला तुमचा.
कोण बाई ही? आपल्याला आवाज देऊ राहिले ना ते.
ऐ. मी बघतो त्या बाईकडं, तुम्ही घाबरू नका. फक्त मी सांगतो तोपर्यंत गोण्या बाहेर काढू नका. हा चला.
हम्म
अरे भाऊ, चार पिढ्या झाल्या ते धंदा करतोय. हा.
होय, कोण आहे तू? इकडे इकडे ये लवकर. यांचा मुर्दा बसविला यांचा, माझ्या आवळे चोरतय. लवकर ये.
ऐक ना.
हा.
लय काही करू नको मग.
तुम्ही नीट ब- झक मारा इथं.
चार पिढ्या गेल्या ना तुझ्या?
माझ्या बागेत काय करताय तुम्ही? आणि ते दोन माकडं कुठे
अरे इकडे ल पोलीस बिलीस असले तर काय करतो?
हा
हा असतील तिकडे बांदर बसलेत.
हा
हा.
कोण आहे तू?
मी अं, <laughs> मला ओळखेल नाही वाटत तुम्ही.
ओळखाय सारखं तू कोण आहे पण?
कृषी उत्पन्न बाजार समितीचा अं, सदस्य आहे मी.
अयो साहेब तुम्ही का?
नाही राहुल्या एवढं काय बोलत असतील ते
हं? आता मला काय माहिती तू थोडं मागं सरक बरं मागं सरक अरे लप पण मागं सरक लय चिटकू नको हं.
सॉरी बरं का मी तुम्हाला ओळखलंच नाही काय चहा पाणी घ्यायचं का
चहा पाण्याचं घेता येईल पण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे.
हा काय?
दोन हजार तेवीसचा जो प्रगतशील शेतकरी पुरस्कार असतोय.
हा माहिती ते.
हा आमच्या कंपनीनं असा निर्णय घेतलाय की तुम्हाला द्यावा तो पुरस्कार.
हा बाई खरंच का? मग तुम्ही त्याच्यासाठी आले का इथं?
हा, बागाची पाणी केली, दीड तास झाला आम्ही पळतोय
पळतोय पण कशाला?
पाणी करायला.
हा का? केली का मग पाणी?
हो.
किती केली?
तीन गोण्या.
हा?
अ, अम, तीन गोण्या म्हणजे आवळे बसतेन एवढे आवळे बघितले हा.
हा हा. बघितले का? आमच्या झाडाला लय आवळे आहो.
अहो काय एवढं एवढं आवळ आहे तुमचं?
हा काय?
अ, तुमच्या झाडाला.
हा.
आयला लय भारी बाग आहे बरं का.
हा मग असा बाग बघितला नसेल तुम्ही दुसऱ्याचा.
बरं मॅडम.
काय?
चला ना आपण इकडे पाणी करू बागाची. हा चला चला
हा चला ना दाखव.
काय रे नारळ डोक्या इकडे आला इकडेच रमला त्या तीन गोण्या भरून ठेवल्या आहे कधी न्यायच्या दुसरी चोर यायच्या जाऊन घेऊन आपण ये.
हा
अय, चोर आहे, चोर अय चोर
चोर
मग यायला तुला कळू नये का आपण चोर आहे असं चोरी करून या ठिकाणी जास्त वेळ थांबू नये.
मग मग
हे चोर आहेत दोघं.
अयो
आम्ही आम्ही
पकडा पोलिसाला बोला.
पोलिसाला. अरे खोटारड्या, कोणत्या समितीचा अध्यक्ष आहे तू?
कोण अहो, पुरस्कार
अरे.
कोणत्या समिती
कॅन्सल करायचा का तुमचा अय, अय, पळाय पळाय हो.
अयो.